नमस्कार, आज आपण पाडवा स्पेशल अशी थाळी बनवत आहोत. खूपच छान अशी आपली ही थाळी असणार आहे. मग पहा ती थाळी कशा पद्धतीची आहे. चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. पहा, प्रथम आपण आलू मटर करणार आहोत, त्याची तयारी करून घेत आहोत. तुम्ही आलू मटर करताच, पण हे आपण वेगळ्या पद्धतीनं करणार आहे. जरूर पहा कशा पद्धतीनं करत आहे. याच्यानंतर आपण पुरी करणार आहोत, जिरा राईस करणार आहे, तळप आहे आणि कोशिंबीर आहे आणि गोड अशी आपली स्वीट डिश आहे. चला मग ते आपण सुरुवात करूया. प्रथम याच्या आपण साली काढून घेऊया. अशा पद्धतीने मी सगळ्या बटाट्याच्या साली काढून घेते. पहा, बटाट्याची साल काढून झालेली आहे. दोन बटाटे सोलून घेतलेले आहेत. आवश्यकता वाटला तरच तिसरा बटाटा सोलणार आहे. आता याच्या आपण फोडी करून घेत आहोत. पहा, बटाट्याच्या आपल्या फोडी करून झालेल्या आहेत. आपण आता कांदा, एक मोठा कांदा घ्यायचा आहे. हा मी निम्मा कांदा उपीटासाठी वापरलेला आहे आणि अर्धा राहिलेला आहे कांदा, हा हा मी ग्रेव्हीसाठी वापरत आहे. आपण टॅमॅटो आणि कांदा, कोथिंबीर, लसूण आणि आलं याची ग्रेव्ही करून घेत आहोत. हे आपलं चिरून झालेलं आहे. पहा, आपण ग्रेव्ही करत आहोत. चार पाच लसणाच्या कुड्या, एक इंच आलं घातलेलं आहे. थोडीशी आपण कोथिंबीरही घालत आहोत. कोथिंबीर घातलेली आहे. हा कांदा, हा टॅमॅटो. पहा, आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. आपण बटाटा आता हा धुवून घेत आहोत पाण्यामध्ये. इकडे आपण पॅन तापत ठेवलेला आहे. आपण दोन चमचे तेल घालत आहोत. आहे आपण हा जो बटाटा चिरून घेतलेला आहे ना, आधी आपण तेलावर परतून घेत आहोत.
एक मिनिटासाठी आपण हे परतणार आहोत. आपण वाटाणा घातलेला आहे, हा सुद्धा एक मिनिट परतत आहोत. आपण हे आता काढून घेऊया. आपण मगाशी फक्त एक चमचाच तेल घातलेलं, आता आपण दोन चमचे तेल घालत आहोत. तेल आपलं तापलेलं आहे की मोहरी घालते, हे आपण जिरं घालत आहोत. आणि हा आपणाला कढीपत्ता घालायचा आहे. वाटून घेतलेली ग्रेव्ही घातलेली आहे. पहा, दही आपण हे फेटून घेत आहे. दोन चमचे आपण दही घेतलेलं आहे, फेटून घेतले आहोत आणि याच्यात एक चमचा बेसन घालत आहोत. पहा, याच्यात आपण हे एक चमचा बेसन घातलेलं आहे. आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. आपण आता पाणी घालत आहोत. ग्रेव्ही ही आपण व्यवस्थित मिक्स करून घेत आहोत. स्लो गॅसवर आपण हे परतून घेत आहोत. आता याच्यामध्ये आपण हे आलू मटर आहे हे घालत आहोत. हे मीडियम गॅसवर आपण असंच पहा परतून घेत आहोत. एक मिनिट आपण याच्यावर झाकण ठेवत आहोत. पहा, आपण झाकण ठेवलेलं आहे. पहा, एक मिनिट झालेला आहे. आता आपण हे पाणी जे आहे ना, पहा याला तेल सुटलेलं आहे छान असं. आता आपण हे हे पाणी आहे हे पाणी ओतत आहोत. गरम पाणीच ओतायचं आहे. एक फुलपात्र गरम पाणी आपण ओतलेलं आहे आणि आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेत आहोत.
आता आपण याच्यामध्ये मीठ आणि गरम मसाला घालत आहोत. आपण ताटावर पाणी ओतलेलं आहे, आवश्यकता वाटली तर पाणी घालणार आहोत. चवीनुसार आपण मीठ घालायचं. एक चमचा मी मीठ घातलेला आहे. आणि हा आपण गरम मसाला, तुम्हाला जो आवडत असेल तो गरम मसाला इथे वापरा. अतिशय छान सुंदर स्मेल अतिशय छान येत आहे असं. याच्यावर आपण झाकण ठेवत आहोत. आवश्यकता वाटली तर आपण हे पाणी घालणार आहोत. पहा, भाजी ही आपली शिजत आहे. इकडे आपण भात करत आहोत आणि कणिक मळून घेणार आहे. ती भाजी शिजत आहे, इकडे आपण भात करत आहोत. याच्यासाठी पहा आपण दोन चमचे तूप घालत आहे. पहा, तूप आपलं गरम झालेलं आहे. याच्यात आपण हे जिरं घालत आहोत. हे आपण तांदूळ घालत आहोत. तांदूळ धुवून घेतलेला होता आपण. आहे तुपात व्यवस्थित आपण आता हे पाणी घालत आहोत. एक वाटी आपला तांदूळ आहे, दीड वाटी आपण पाणी घातलेलं आहे. एक चमचा मीठ घातलेला आहे. याच्यात आपण थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत. स्मेल अतिशय छान येतो कोथिंबीरीचा जिरा राईसला. आता आपण हे पातेलं कुकरात लावत आहोत. पहा, इकडे आपला कुकर होत आहे. भाजी शिजली का आपण पाहूया. पाणी याच्यातलं मी ओतते.
अजून एक दोन मिनिट अवकाश आहे शिजायला. <clears throat> दोन्ही आयटम आपलं शिजत आहे. इकडं जिरा राईस आहे आणि इकडं मटार आणि बटाटा आहे. तोपर्यंत कणिक मळून घेऊया. पहा इकडे आपली भाजी ही मटर वाटाणा शिजलेला आहे. आपण ही कोथिंबीर घालत आहोत. इथे आपण तूप घेतलेलं आहे दोन चमचे, घट्ट आहे तूप हे. याच्यात आपण मीठ घालत आहोत आणि हे आपण फेटून घेत आहोत हाताने. इकडे आपली शिट्टी झालेली आहे. पहा याच्यात आपण अगदी थोडीशी साखर घालत आहोत. आपल्या अशा पद्धतीने जर आपण पुऱ्या केल्या ना तर अजिबात तेलकट होत नाही, अजिबात तेल पुऱ्या पित नाहीत आणि चवीला अतिशय छान अशा लागतात. आता याच्यात आपण हे ताक घेतलेलं आहे, पहा दोन चमचे हे घालत आहोत. हे सगळं ताक आपण ह्याच्यात घातलेलं आहे. याच्यात आपण दोन वाटी हे गव्हाचं पीठ घालत आहोत. आता आपण पीठ हे मळून घेत आहोत, थोडं थोडं पाणी घालून. प्रथम आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. ताक आणि तूप आहे ना, हे व्यवस्थित अशा पद्धतीने हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे.
पिठाला व्यवस्थित आपण हे सर्व लावून घेतलेलं आहे पहा कोरड्या. आता आपण हे मळून घेत आहोत. अगदी घट्ट आपल्याला पीठ मळायचं आहे. चपातीला पीठ मळतो त्याच्यापेक्षा आपल्याला घट्ट मळून घ्यायचं आहे, त्यामुळे पाणी फारसं लागणार नाही. पहा अगदी अर्धी वाटी पाणीतच आपली ही कणिक मळून होत आहे. पीठ आपलं मळून झालेलं आहे. याच्यावर मी झाकण ठेवते. एक पाच मिनिटच आपण फक्त भिजत ठेवायचं आणि लगेच पुऱ्या करायच्या. कणिक आपली भिजत आहे तोपर्यंत आपण हे जे बीट आहे ना, बीट आणि कोबी यांची कोशिंबीर करत आहोत. याच्यात दही घालत आहोत. याच्यात आपण दही घालत आहोत दोन चमचे. हे मीठ थोडंसं, ही साखर आणि हे मिक्स करत आहोत. कोशिंबीर आपली तयार आहे. पहा कोशिंबीर आपली करून झालेली आहे. इकडे आपण दूध हे तापत ठेवलेलं आहे. आपण शेवयाची खीर करत आहोत. हे शेवया घालत आहे. शेवया भाजूनच घेतलेल्या आहेत. पहा खीर शिजत आहे. हे आपण ड्रायफ्रूट आहे हे घालत आहोत. याच्यात आपण पहा मोठे दोन चमचे ही साखर घालत आहे. साखर जे आहे तुम्ही तुमच्या जसं गोड आवडत आहे ना त्यानुसार घाला. आणि पहा हा वेलची सिरप आहे हा मी घालत आहे. तुम्ही वेलची घातलात तरी चालेल. केशर वगैरे याच्यात सर्वच आहे वेलची सिरपमध्ये. कलर हे पहा अतिशय छान असं आलेला आहे. पहा खीर आपली तयार झालेली आहे. गॅस आता आपण बंद करत आहोत.
पाणी आलं का?
बघा पहा ही आपली कणिक भिजलेली आहे.
याचे आपण गोळे करून घेऊया. इकडे आपण कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे.
त्यात पापड तळत आहे.
पहा, आपण याचे आता गोळे करून घेऊया. पहा, तेल आपलं तापलेलं आहे. आपण आता हे पापड तळून घेऊया. पहा, आपले गोळे करून झालेले आहेत. आपण तेलावर हे लाटत आहोत पुऱ्या. पहा, इकडे आपलं तेल तापलेलं आहे का पाहूया आपण. तेल आपलं तापलेलं आहे. पहा, छान अशी पुरी फुगलेली आहे आपली, अगदी टम्म अशी. आता आपण ही बाजू पलटत आहोत. पहा, अतिशय छान क्रिस्पी टम्म अशी आपली पुरी फुगलेली आहे. खूपच छान असे झालेले आहे. पहा, अशा करून घेत आहोत. पहा पहा अतिशय टम्म अशा आपल्या पुऱ्या फुगत आहेत. पहा, आपला भातही तयार झालेला आहे.
ही आपली कोशिंबीर आहे. त्यात दिसते का बघा. ही आपली शेवयाची खीर आहे. त्यात दिसते का बघा. त्यात दिसते ना ते?
ताट दिसतोय, हात दिसतो.
गोल गोल हात गोल व्यवस्थित दिसते ना तर? बरं, बंद कर, बंद कर. पहा, हे आपल्या पुऱ्या आहेत. बंद कर, ते बंद करा, ते राहिलं तर. हा आपला पापड आहे. पहा, बंद करा. आणि हे आपलं आलू मटर आहे. पहा, अशा पद्धतीनं आपला गुढीपाडवा स्पेशल थाळी अगदी एका तासातच आपली पूर्ण थाळी ही तयार झालेली आहे. पुरी आहे, पापड आहे, आलू मटर आहे, शेवयाची छान अशी खीर बनवलेली आहे, कोशिंबीर आहे आणि इकडे आपला हा जिरा राईस आहे. तर अशा पद्धतीने आपली थाळी परिपूर्ण तयार झालेली आहे. मध्ये एक लोणचं वाटते असं जरासं. आणि हे पहा आपलं लोणचं, ताट पूर्णतः आपलं भरलेलं आहे. तर पहा, अशा पद्धतीने आपली परिपूर्ण थाळी अशी तयार झालेली आहे. बंद करा. पहा, अतिशय छान युनिक अशी आपली ही परिपूर्ण थाळी तयार झालेली आहे.
पहा, अशा पद्धतीने आपली परिपूर्ण अशी ही थाळी तयार झालेली आहे. खूपच छान अशी झालेली आहे. झालं. पहा, गुढीपाडवा स्पेशल चमचमीत अशी आपली थाळी तयार झालेली आहे. खूपच छान अशी तयार झालेली आहे. तर तुम्हीही अशा पद्धतीनं आता या गुढीपाडव्याला अशीच थाळी तयार करा आणि कशी झाली हे सांगायला मात्र विसरू नका. खूपच छान अशा पद्धतीची आपली ही थाळी तयार आहे. बंद करा. त्यात फोटो काढू नका, बंद करा ते. तसा फोटो घेता येत नाही हो, बाहेर बाजूला येत नाही फोटो त्यात.